पहा मित्रांनो, ही आहे बैलांच्या मोरं टीटीव्हीची अंडी आहेत आणि ती टीटीव्ही कशीच समोरून हालायला तयार नाही आहे. तर ती टीटीव्ही जी आहे ती आपल्या अंडी वाचवण्यासाठी या बैलांच्यावरती बैलांच्या मालकांवरती अटॅक करते. आणि ही पहा तिची अंडी, ही आहे टीटीव्ही आणि बाजू झालेली आहे. तर या कुत्रे आहेत दोन, त्या दोन कुत्र्यांवरती सुद्धा त्या टीटीव्या अशा झपाट्या मारतात आणि त्यांना पळून लावायचा प्रयत्न चालू आहे त्यांचा. त्यांच्या अंड्यांचं संरक्षण करण्यासाठी त्या खूप आतोनात प्रयत्न चालू आहे त्यांचा. आणि टीटीव्ही ही एक प्राणी असा आहे की ते आपल्या फक्त झपाटा मारू शकतात आणि त्यांचा आवाजाने कालवा करून आपल्या अंड्यांचं संरक्षण करत असतात, पिल्लांचं संरक्षण करत असतात. ही टीटीव्ही आहे, पाहू शकता तुम्ही कशी दिसते ते. आमच्याकडे हिला टीटीव्ही असं म्हटलं जातं, तुमच्याकडं काय म्हटलं जातं ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि ही टीटीव्ही अंड्यावरती बसलेली आहे, तिचे अंडे आपण बरोबर वाचवलेली आहेत एकदम. अजिबात तिच्या अंड्यांना कोणत्याही प्रकारची विजा किंवा काही होऊ दिलेलं नाही आहे. हे पाहू शकता हो का, तिचे अंडे तसेच आहेत. तर मित्रांनो, मुका प्राणीसुद्धा आपले अंडी आणि पिल्ले वाचवण्याचा प्रयत्न करतो, हे याच्यातून लक्षात येत आहे.